पद्मशाली शिक्षण संस्था संचालित कुचन प्रशालेत जागतिक दिव्यांग दिनानिमित्त भव्य रांगोळी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. समग्र शिक्षा समावेशित शिक्षणांतर्गत 3 डिसेंबर 2024 ते 9 डिसेंबर 2024 या कालावधीत समान संधी सप्ताह आयोजित करण्यात येत आहे. त्यानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येणार आहे. आज दिनांक 3 डिसेंबर जागतिक दिव्यांग दिनाचे औचित्य साधून रांगोळी स्पर्धेचे आयोजन करून या सप्ताहास सुरुवात करण्यात आली. इयत्ता पाचवी ते सातवी गट पहिला, इयत्ता आठवी ते दहावी गट दुसरा असे दोन गट तयार करण्यात आले होते. रांगोळी स्पर्धेचे परीक्षण ज्येष्ठ शिक्षिका चिप्पा मॅडम, बोलाबत्तीन मॅडम, कला शिक्षक तडका सर यांनी केले. विद्यार्थिनींनी आकर्षक रांगोळी काढल्या होत्या. रांगोळी स्पर्धा यशस्वी होण्यासाठी सहशिक्षिका प्रियांका महिंद्रकर, गायत्री लक्ष्मापुरे यांनी विशेष परिश्रम घेतले. सहभागी विद्यार्थिनींचे प्राचार्य युवराज मेटे यांनी कौतुक केले. याप्रसंगी उपप्राचार्य अनिल निंबाळकर, उपमुख्याध्यापक मधुकर धर्मसाले, पर्यवेक्षक दत्तात्रय मेरगू, प्रणिता सामल, मल्लिकार्जुन जोकारे आणि सर्व शिक्षक शिक्षिका उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.